नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवा रेशीम चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला माहीत आहे की आपली बॅच चालू आहे आणि आज आपल्या बॅचचा तिसरा मोल्ट उठून आपण आज आळीला पहिला पाला हा दिलेला आहे, म्हणजे दुसरा पाला दिलेला आहे. आपला जो तिसरा मोल्ट आहे तो रात्री पास झाला. रात्री पास झाल्यानंतर आपण त्याला मोल्ट पासिंगला विटेकर हे पावडर मारलेलं आहे आणि विटेकर हे पावडर मारून आपण आपल्या आईला रात्री पहिला पाला दिला. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आले, कमेंट आले की आपण कालचा व्हिडिओ टाकला नाही. तर कालचा व्हिडिओ आपण रात्री मोल्ट पास झाल्याच्यानंतर रात्री व्हिडिओ काढला नाही, तर ते मी तुम्हाला आज सांगतोय की रात्री आपला मोल्ट पास झाला, त्याच्यानंतर आपण विटकर मारून आळीला पहिला पाला दिला आणि आज आपण सकाळी हा दुसरा पाला हा दिलेला आहे. तर आता दुसरा पाला दिल्यानंतर आपण आळीला भरपूर अशी पेशिंग देखील दिली आहे, ते आपण पाहणार आहोत. तर आज आपण काय करणार आहोत किंवा आपण काल काय केलं आहे हे आपण आज व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल, तसेच बॅचचे डेली रुटीनही पाहायला मिळेल. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता म्हणून जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओ सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. तर आपण पाहिलं असेल की काल आपला रात्री आपला तिसरा मोल्ट जो आहे तो पूर्णपणे पास झालेला होता. त्यानंतर आपण रात्री त्याच्यावरती विटेकरूचा हे पावडर मारून आपण आळीला पाला दिला आणि आज सकाळी आपण आपल्या आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारलेलं आहे आणि आळीला पेसिंग देखील दिलेले आहे. तर आपण अगोदर पेसिंग दिली आळीला, त्यानंतर मग आपण सप्लिमेंट हे पावडर त्याच्यावरती मारलेलं आहे. म्हणजेच आपण अगोदर पेसिंग द्यायची आहे, नंतर आपण आळीवरती पावडर हे मारायचं आहे, जेणेकरून आपण जी पावडर मारलेली ती त्याची धूळ उडून आपल्या नाकातोंडात जाऊ नये यासाठी आपण अगोदर पावडर मारायची आणि नंतर आळीला मग पेसिंग द्यायची आहे. तर आपण भरपूर अशी पेसिंग दिलेली आहे आणि हा आपला दुसरा पाला आपल्याला म्हणावा लागेल, कारण आपण रात्री पहिला पाला हा आपल्या आळीला दिलेला होता आणि हा आपल्या आळीला दुसरा पाला हा झालेला आहे. तर आज आपण आळीवरती सप्लिमेंट हे पावडर मारून तिला आळीला भरपूर अशी पेशिंग दिलेली आहे. म्हणजेच आजचं जे आपलं डेली रुटीन जे आहे ते म्हणजे आज आपण सप्लिमेंट पावडर मारायचे आहे आणि आळीला पेशिंग देखील द्यायचं आहे. आणि इथून पुढे आपण रोज आळीला थोडी थोडी पेशिंग ही देत चालायचं आहे, जेणेकरून आपल्या आळीला कसल्याही प्रकारच्या रोगाची बाधाही होणार नाही. तर आपण आता आपले हे जे रॅक आहेत, जे बेड आहेत, याची लांबी जर आपण पाहिली तर 40 फूट लांब आणि 5.5 फूट रुंद असे आपले ही रॅक आहेत. तर आपण चौथा मोल्ट उठेपर्यंत हे चारही रॅक पूर्ण करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्या आळीला भरपूर अशी पेसिंग होईल आणि आळीला खायला देखील पाला योग्य मिळेल. पेसिंग जर असेल तर आळीला भरपूर चांगल्या पद्धतीने पाला खायला हा मिळतो. म्हणजे प्रत्येक आळीला पाला हा भरपूर वेळ खायला मिळतो. यासाठी आळीची आळीमध्ये सुधारणा देखील होत असते. यासाठी आळीला पेसिंग देणंही फार महत्त्वाचं असतं. तर आपण या ठिकाणी बऱ्याच प्रकारे आपण भरपूर अशी पेसिंग ही दिलेली आहे आणि इथून पुढे देखील आपण रोज थोडी थोडी होईना का पेसिंग देत राहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की आपले हे डेली रुटीन कशा पद्धतीने चालू आहे. तर रात्री आपला मोल्ट पास झाल्याच्यानंतर आपण त्याच्यावरती विटेकर विजय हे पावडर मारलं, पण आपण तो व्हिडिओ काढला नाही. तर आज आपण रात्री काय केलं हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपण सादर करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर असेच बॅचचे रुटीन पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.